चला मित्रांनो, आज आपला विषय आहे माझा देश भारत. भारत माझा देश आहे आणि मला याचा अत्यंत अभिमान वाटतो. भारत हा केवळ भूगोलाचा भाग नसून तो एक संस्कृती, एक भावना आणि एक जीवन पद्धती आहे. जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीपैकी एक असलेल्या भारताने इतिहासात अनेक चढ उतार पाहिले आहेत. मात्र प्रत्येक वेळी हा देश नव्याने उभा राहिला. इतिहास आणि परंपरा. भारताचा इतिहास अत्यंत गौरवशाली आहे. सिंधू संस्कृतीपासून वैदिक काळ, मौर्य आणि गुप्त साम्राज्य, मुघल सत्ताकाळ आणि ब्रिटिश नंतर ब्रिटिश राजवट या प्रत्येक टप्प्यात भारताने कला, विज्ञान, तत्वज्ञान आणि अध्यात्मात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारताने अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवलं. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई यांसारख्या थोर नेत्यांनी देशासाठी बलिदान दिलं. स्वातंत्र्योत्तर भारत. स्वातंत्र्यानंतर भारताने लोकशाही मार्ग स्वीकारला. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू झालं आणि भारत एक सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं संविधान आहे. प्रत्येक नागरिकाला समान अधिकार असून जाती, धर्म, लिंग यावर आधारित कोणताही भेदभाव नाही. भौगोलिक आणि सांस्कृतिक विविधता. भारताची भौगोलिक रचना अत्यंत समृद्ध आहे. उत्तरेला हिमालय, दक्षिणेला सागर, पश्चिमेला वाळवंट आणि पूर्वेला हिरवीगार डोंगररांगा. विविध हवामान आणि प्रदेशांमुळे भारतात शेती, वस्त्र परंपरा, खाद्यसंस्कृती आणि जीवनशैलीत विविधता दिसते. विविध धर्मांचे लोक येथे शांततेने राहतात. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन, पारशी. दिवाळी, ईद, नाताळ, गुरुपर्व हे सर्व सण एकत्र साजरे केले जातात. एकतेतून विविधता हे भारताचं वैशिष्ट्य आहे.
भाषा, साहित्य आणि शिक्षण. भारतात 22 अधिकृत भाषा आणि शेकडो बोलीभाषा आहे. प्रत्येक भाषेच्या साहित्याने भारतीय संस्कृती समृद्ध केली आहे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, कबीर, मीराबाई, रवींद्रनाथ टागोर, प्रेमचंद यांनी समाजाला विचारांनी जागवलं. प्राचीन काळात नालंदा, तक्षशिला सारख्या विद्यापीठांनी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली होती. गणित, आयुर्वेद, खगोलशास्त्र, स्थापत्यशास्त्रात यामध्ये भारताने अग्रगण्य स्थान मिळवलं. आर्यभट्टांनी शून्य संकल्पना दिली, जी आज जगभर वापरली जाते. विज्ञान आणि तंत्रज्ञान. आज भारतात IIT, IIM, AIIMS, ISRO सारख्या संस्था जागतिक स्तरावर नावाजल्या जातात. इस्रोने चंद्रयान 3 सारखी ऐतिहासिक अंतराळ मोहीम राबवून विज्ञानातील आपली क्षमता सिद्ध केली आहे. भारताचे शास्त्रज्ञ, अभियंते आणि संशोधक जगभरात काम करत आहे. आर्थिक प्रगती. भारत एक वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. शेती, औद्योगिक क्षेत्र, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन, औषध निर्मिती हे भारताच्या विकासाचे आधार आहेत. भारतातील स्टार्टअप संस्कृती मोठ्या प्रमाणात वाढत असून अनेक तरुण उद्योजक जागतिक स्तरावर नाव कमवत आहे. भारत आणि खेळ. भारतातील सर्वात लोकप्रिय खेळ म्हणजे क्रिकेट. परंतु बॅडमिंटन, कुस्ती, बॉक्सिंग, शूटिंग, हॉकी, टेनिस, बुद्धिबळ अशा अनेक खेळांमध्ये भारताने आंतरराष्ट्रीय यश मिळवलं आहे. सचिन तेंडुलकर, PV Sindhu, Neeraj Chopra, Mary Kom यांसारख्या खेळाडूंनी देशाचा गौरव वाढवला आहे. पर्यटन आणि वारसा. भारत हे ऐतिहासिक, धार्मिक आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळांचं ठिकाण आहे. ताजमहाल, अजंठा वेरूळ, खजुराहो, कोणार्क, मीनाक्षी मंदिर, केरळ, गोवा, काश्मीर, राजस्थान इत्यादी ठिकाणे जगभरातून पर्यटकांना आकर्षित करतात. अनेक स्थळांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा लाभलेला आहे.
भारतीय मूल्य आणि जागतिक स्थान. वसुधैव कुटुंबम म्हणजे संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे, हे भारताने जगाला शिकवलं आहे. भारताने युद्धाऐवजी संवाद, मानवता, सहकार्य आणि शांततेचा मार्ग अवलंबला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताने सहअस्तित्व आणि विकासासाठी सदैव आवाज उठवला आहे. युवा पिढी आणि आपली जबाबदारी. भारताची खरी ताकद म्हणजे तिच्या तरुणांची संख्या. शिक्षण, संशोधन, उद्योजकता, प्रशासन, पर्यावरण रक्षण या क्षेत्रांत युवकांनी पुढे यायला हवं. परंतु भारतात अजूनही भ्रष्टाचार, बेरोजगारी, प्रदूषण, शिक्षण व आरोग्याची कमतरता, स्त्री पुरुष असमानता यांसारख्या समस्या आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने सजग आणि जबाबदार राहणं गरजेचं आहे. निष्कर्ष. भारत हा एक महान देश आहे. इथे संस्कृती, परंपरा, विज्ञान आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम आहे. आपला देश अधिक सुंदर, स्वच्छ, सुरक्षित आणि प्रगती होण्यासाठी प्रत्येकाने प्रेम, कर्तव्य आणि निष्ठेने कार्य केले पाहिजे. कारण सर्वांगीण विकासासाठी सर्वांचा सहभाग हीच भारताची खरी ओळख आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.